नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज भारतामध्ये जे काही सुरू आहे, ई व्ही एमचे मुद्दे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, ह्यांच्याबद्दल अपमानास्पद अ, जे वक्तव्य होत आहेत किंवा आणखी काही असे मुद्दे आहेत, दलित वगैरे अ, या मागासलेल्या वर्गावर अन्याय होत आहे आणि त्याच्या विरोधामध्ये कोणीही आवाज उठवत नाही आहे. अशा स्थितीमध्ये भारत अ, भारत मुक्ती मोर्चाने एक अ, पाऊल उचललेलं आहे. येत्या एक तारखेला म्हणजेच एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी अ, यांच्यातर्फे भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. काय नेमके मुद्दे आहेत, कोणत्या विषयावर हा भारत बंद ठेवण्यात येणार आहे आणि कोणते पक्ष या भारत अ, बंदला पाठिंबा देणार आहेत, या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, दुर्गेश मौर्या, जे भारत युवा मुक्ती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार दुर्गेशजी, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद सर.
काय सांगाल?
एक जुलैला भारत मुक्ती मोर्चा संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आपण एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत बंद करत आहोत आणि ह्याची तयारी संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. आणि हे जे भारत बंद होणार आहे, हे भारत बंद भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय वामन मेश्राम साहेब ह्यांच्या नेतृत्वामध्ये भारत बंद होत आहे. हे भारत बंद आम्ही चार पाच मुद्द्याला घेऊन करत आहोत. त्याच्यामध्ये प्रमुख जे मुद्दा आहे तो ई व्ही एम मशीनचा मुद्दा आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की देशमध्ये जे इलेक्शन होते ते इलेक्शन ई व्ही एम मशीनच्या ह्याच्यावरती होतात. पण असं एक न्यूज आले की दोन हजार चार आणि दोन हजार नऊमध्ये काँग्रेससुद्धा ई व्ही एम मशीनवरती इलेक्शन लढवलं होतं. ही गोष्ट जेव्हा बी जे पीच्या नेत्याला संबंध सुब्रमण्यम स्वामी, तर त्याने सुप्रीम कोर्टामध्ये केस दायर केले होते. पण जेव्हा सोनिया गांधीला ही बाब लक्षात आली, मग तिने त्याच्यामध्ये समझोता झाला असेल आणि दोन हजार नऊ आणि दोन हजार दोन हजार दोन दोन हजार चार आणि दोन हजार नऊ नंतर पुढचे जे इलेक्शन झाले दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये, त्याच्यामध्ये बी जे पीने सुद्धा मोठ्या प्रमाणावरती ई व्ही एमच्या माध्यमातून गडबडी करून त्यांनी सत्ता काबीज केली. ई व्ही एम मशीनमुळे काय होतं की भारतीय संविधानाने जे लोकांना मताचा अधिकार दिला, वोटिंगचा अधिकार दिला आहे, तो वोटिंग अधिकार पूर्ण शून्य झालेला आहे. कारण की वोटिंग आपण करतो, पण वोटिंग कुठ कश कशा तरी प्रकारे ई व्ही एमच्या माध्यमातून चोरी होते. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता मी युवा आहे, तर जे युवा जो असतो त्याच्या अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला वोटिंगचा अधिकार बहाल होतो. पण जसं त्याच्या अठरा वर्ष कंप्लीट होतं, त्याच्या वोटिंगचा अधिकारसुद्धा शून्य होऊन जाते. म्हणून हे जे आमची अशी मागणी आहे की तुम्ही ह्या देशामध्ये ई व्ही एम मशीनवरती इलेक्शन न लढवता पूर्वी जे आपल्या देशामध्ये बॅलेट पेपरवरती इलेक्शन लढवलं जात होतं, तर आता आतासुद्धा बॅलेट पेपरवरती इलेक्शन लढवायला पाहिजे असे आमची मांग आहे. ई व्ही एम मशीन बंद झाले पाहिजे आणि देशामध्ये बॅलेट पेपरवरती इलेक्शन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ह्या मुद्द्याला घेऊन आम्ही भारत बंद करत आहोत. दुसरा मुद्दा हा आहे की ओबीसी जे ओबीसीची जे गिनती आहे ते ओबीसीची आजपर्यंत ह्या सरकारने केलेली नाही मिळत. एकोणीसशे एकतीस साली जेव्हा देशामध्ये ब्रिटिशांचे शासन होतं तर ब्रिटिशांनी एकोणीसशे एकतीस साली एक जनगणना केली होती. त्यावेळी ओबीसी संख्या ह्या देशामध्ये बावन्न टक्के होती. त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा ह्या देशामध्ये बी जे पी सरकार आले किंवा काँग्रेस सरकार आले त्यांनी आजपर्यंत ओबीसीची गिनती केली नाही. आज जर ओबीसीची गिनती केली तर जवळजवळ पासष्ट ते अडुसष्ट अडुसष्ट टक्के त्यांची संख्या झालेली आहे. एवढा मोठा वर्ग असून सुद्धा ह्या जी शासन व्यवस्था आहे, जी सरकारी सरकार जनगणना करत नाही. त्याच्यामुळे काय होतं, ओबीसी समाजावरती मोठा अन्याय अत्याचार होत आहे की शासन प्रशासनामध्ये ओबीसी किती टक्के आहेत हे आकडासुद्धा आपल्याकडे मिळत नाही. आणि एवढा मोठा जो वर्ग आहे हा वर्ग कुठे ना कुठे डावलला जात आहे. तर आमची अशी मागणी आहे की तुम्ही जे ओबीसीची जातीना गिनती केली पाहिजे, पण हे सरकार या ओबीसीची गिनती करत नाही आणि न करण्यामुळे विरोध असल्यामुळे आमची अशी मागणी आहे की तुम्ही ओबीसी जातीना जनगणना केली पाहिजे आणि त्याचे जे आकडे आहे आकडे जनतेसमोर तुम्ही ते मांडले पाहिजेत.
बरं
तिसरा दुसरा एक मुद्दा आहे की मध्येच देशाचे गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमध्ये एक अभद्र टिप्पणी केली होती. तर एवढे जे महान जे व्यक्तिमत्व आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्या देशाची संविधानाला घटना लिहिली, अशा व्यक्तीबद्दल हे स्टेटमेंट दिलं म्हणजे कुठेतरी एक वेडेपणाचे एक लक्षण आहे. तर आमची अशी मागणी आहे, भारत मुक्ती मोर्चाची अशी मागणी आहे की त्यांनी अमित शहाने राजीनामा दिले पाहिजे किंवा जनतेसमोर एक माफी मागली पाहिजे की माफी मागली पाहिजे. हा एक मुद्दा घेऊन आम्ही भारत बंद करत आहोत आणि ह्याची तयारी पूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी देशातील जनतेला आणि पालघरातील जनतेला अपील करतो की तुम्ही एक जुलैला जे भारत बंद आम्ही करत आहोत त्या भारत बंदला तुम्ही समर्थन केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. कारण की आपल्या हक्क अधिकाराची लढाई आहे आणि हक्क अधिकार लढाई आपल्याला लढलं पाहिजे. संघर्ष केल्याने काय होणार नाही, संघर्ष आपल्याला करावा लागेल आणि त्याचा एक भाग म्हणून भारत बंद करत आहोत.
बरं या संदर्भातून आपल्याला म्हणजेच भारतभर जरी आपण बंद करण्याचं म्हणत असाल तर कुठल्या पक्षाकडून आपल्याला पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा आहे का?
अपेक्षा सर आम्हाला नाही मिळत, कारण की या देशामध्ये एक तर बी जे पी पक्ष आहे आणि एक तर काँग्रेस आहे आणि हे दोन्ही संघटना जे ब्राह्मणवादी विचारधारेची साधने आहे, या ब्राह्मणवादी विचारधारेतून तयार झाले दोन्ही पक्ष आहे. म्हणून असं आमच्या पक्षाने कुठल्या अपेक्षा नाही. पण आपल्या बहुजन जे पक्ष आहेत, राष्ट्रवादी असतील, शिवसेना असतील, हे जे स्थानिक जे पार्ट्या आहेत हे आपल्याला कदाचित पाठिंबा देऊ शकतात, पण त्यांच्याकडे आमची काय हे नाही मिळत. पण बामसेफ आणि जे भारत मुक्ती मोर्चा संघटना आहेत ह्याच्या जवळजवळ पंच्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी संघटना आहेत आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही भारत बंद करत आहोत. फॉर एक्झाम्पल भारतीय युवा मोर्चा आहे, भारतीय बेरोजगार मोर्चा आहे, राष्ट्रीय किसान मोर्चा आहे, राष्ट्रीय मूलवासी महिला संघ आहेत, वकिला संघटना संघटना असं जवळजवळ पंचेचाळीस संघटना मिळून भारत बंद करत आहोत. आणि हे जे एक जुलैचे जे भारत बंद आहे हे चार संघटना मिळून करत आहेत. पहिला संघटना भारत मुक्ती मोर्चा, दुसरा संघटना राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, तिसरा संघटना आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि चौथा संघटना आहे राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा.
तर आपण पाहिलं असेल, अ, दुर्गेश मोर्या यांनी आपलं भारत बंद संदर्भात जे काही स्पष्टीकरण आहे ते आपल्या मशाल चॅनलवर अ, दिलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत की एक तारखेला हा मोर्चा कशा पद्धतीने अ, कार्य करणार आहे आणि कशा पद्धतीने अ, या भारत बंदमध्ये किती संघटना आणि किती लोक सहभागी होत आहेत. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.